नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जगदीप धनखड यांच्यासारखे तत्कालीन निवडणूक आयुक्तही बेपत्ता असा गंभीर आरोप करत खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर आणि भाजपावर जोरदार हल्लाबोल केले आहेत. नारायण राणेंना त्यांनी वयाचं भान ठेवून बोलावं असा इशारा दिला. तर मुंबई महापालिकेची लूट करणारे फडणवीस यांच्यासोबत बसत असल्याची त्यांनी टीका केली. सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीची थट्टा थांबवावी, अन्यथा महाराष्ट्र गप्प बसणार नाही, असा स्पष्ट इशारा राऊतांनी दिला आहे. मुंबई आणि ठाणे मनपाची लूट करणारे फडणवीस यांच्या सरकारमध्ये आहेत. मुंबई मनपाच्या नव्वद हजार कोटी रुपयांच्या ठेवी आमच्या काळात ठेवण्यात आल्या. हे काय आम्ही मुंबई लुटण्यामुळे ठेवले का, असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. तर जे सरकार इतक्या मोठ्या ठेवी ठेवते ते काय लुटल्यामुळे ठेवल्या का? या ठेवीची नगरविकास मंत्र्यांनी लूट केली आहे. तसेच संजय राऊत म्हणाले की तिजोरीत पैसे नसताना दोन लाख कोटी रुपयांची कामे देण्यात आली. कुणाला कोणती कामे देण्यात आली माहीत नाही, पण दोन लाख कोटी रुपयांच्या कामासाठी पंचवीस टक्के कमिशन यांच्याकडे पोचले आहे. यात देवेंद्र फडणवीस यांचे लोक देखील आहेत. मुंबई मनपा कुणी लुटली हे लोकांना माहीत आहे. तसेच संजय राऊत म्हणाले की दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक आयुक्त असलेले राजीव कुमार कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. जगदीप धनखड जसे बेपत्ता झाले आहेत तसे राजीव कुमार कुठे गेले आहेत? राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर हल्ले सुरू केले, त्यांचे उत्तर राजीव कुमार यांनी उत्तर देणे गरजेचे होते. ते कुठे गेले असा सवाल राऊतांनी केला आहे. त्यांना लोकांशी बोलू दिले जात नाहीये. तसेच संजय राऊत म्हणाले की नारायण राणे यांनी जुनी भाषा आता वापरू नये. ते शिवसेनेमध्ये असताना ती भाषा त्यांना शोभत होती. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, आता कुठल्या तरी पक्षात आहेत. तिथे ही भाषा शोभून दिसत नाही. लोक त्यांच्यावर हसतात. ही भाषा केवळ शिवसेनेमध्ये शोभून दिसते, असेही संजय राऊत म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.